नमस्कार, दीपा's किचनमध्ये आज आपण मुलांच्या टिफिनसाठी पौष्टिक असणारे भरपूर साऱ्या भाज्या घालून Veg Roll बनवतो किंवा जर आपल्याला भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही सुद्धा या प्रकारचे चपातीचे रोल बनवू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. Veg Roll बनवण्यासाठी मी ते बारीक चिरून घेतलेला एक कोबी घेतलेला आहे. तसेच इथे एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक गाजर अगदी बारीक असं त्याला चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक शिमला मिरची बारीक अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने ह्या सर्व भाज्या एकत्रित अशा करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर इतकंच मीठ घालायचं आहे, कारण आपण यामध्ये मेयोनीज वापरणार आहोत, त्यामुळे त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे कमीच ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण 3 ते 4 चमचे इतकं मेयोनीज घालूया. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही मेयोनीज कमी अधिक करू शकता. त्यानंतर त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मेयोनीजमुळे या रोलला अगदी मस्त अशी चव येते. इथे आपलं व्हेज रोलचं स्टफिंग बनवून तयार आहे. त्यानंतर इकडे मी गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅन हलकासा गरम झालेला आहे. त्यावरती आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण बनवून घेतलेली ही चपाती ठेवायची आहे. चपाती आपण अगदी बारीक गॅसवरती थोडीशी शेकून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला दोन्ही बाजूने थोडंसं शेकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा इतकी ग्रीन चटणी घातलेली आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास ही पुदिन्याची ग्रीन चटणी तुम्ही बनवून ठेवू शकता आणि ती जेव्हा तुम्ही रोल बनवणार आहात त्यावेळेस तुम्ही आयत्या वेळेस ही चटणी वापरू शकता. त्यानंतर यावरती मी टोमॅटो सॉस घातलेला आहे, त्यामुळे मुलं अगदी आवडीने हा रोल खातात आणि भाजी चपाती खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे भरपूर साऱ्या भाज्या असणारे पौष्टिक असे रोल बनवू शकता. तर मुलांच्या टिफिनसाठी हा एक चांगला पर्याय आहे. अजून वरून आपण थोडंसं किसून थोडंसं चीज घालायचं आहे आणि आता आपण या चपातीचा व्यवस्थित असा रोल करून घेऊयात. रोल केल्यानंतर त्याला थोडंसं हाताने प्रेस करायचं आहे आणि त्याला थोडंसं आपण तूप लावायचं आहे आणि परत एकदा दोन्ही बाजूने आपण थोडंसं त्याला शेकून घेऊयात. तर इथे आपला हा Veg Roll बनवून तयार आहे. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा राहिलेल्या चपातींचे सर्व Veg Roll बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ते पॅनला परत एकदा थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्यावरती आपण चपाती ठेवायची आहे आणि चपातीला सुद्धा वरून थोडंसं आपण तूप लावायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही ते बटरसुद्धा लावू शकता. तर Veg Roll आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेगवेगळ्या अशा भाज्या घालू शकता. तसेच यामध्ये आपण शेजवान चटणीचा सुद्धा वापर करू शकतो. इथे तुम्ही टोमॅटो सॉस आणि त्यासोबत शेजवान चटणीसुद्धा थोडीशी घालू शकता आणि अगदी चटपटीत असा तुमचा Veg Roll बनवू शकता.
कधी कधी आपल्याला भाजी चपाती खाण्याचा कंटाळा येतो, त्यावेळेससुद्धा तुम्ही अशा अनेक वेगवेगळ्या भाज्या घालून पौष्टिक असणारे Veg Roll बनवू शकता. किंवा तुमचे जर सकाळी चपाती शिल्लक राहिली असेल तर संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा अशा भरपूर साऱ्या भाज्या घालून तुम्ही वेगवेगळे मसाले वापरून यामध्ये मस्त चटपटीत असे Veg Roll बनवू शकता आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने हा रोल खातात. तर इथे आपले अशा प्रकारे सर्व रोल आपण करून घ्यायचे आहेत. मुलांना डब्यासाठी जर हे Veg Roll द्यायचे असतील तर तुम्ही यासोबत ग्रीन चटणी किंवा टोमॅटो सॉससोबतसुद्धा हे Veg Roll तुम्ही देऊ शकता. अगदी मस्त लागतात आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये अगदी पौष्टिक असणारे हे Veg Roll बनवून तयार होतात. तर इथे आपले अशा प्रकारे सर्व रोल बनवून झालेले आहेत. अशा प्रकारे आपले इथे सर्व Veg Roll बनवून झालेले आहेत. आता आपण हे Veg Roll मधून त्याला आपण कट करून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व रोल असे कट करून घेतलेले आहेत. आता हे Veg Roll तुम्ही ग्रीन चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला इथे मी दाखवते, अगदी मस्त असं स्टफिंग या रोलमध्ये बसलेलं आहे आणि अगदी पौष्टिक असे हे आपले झटपट होणारे चपातीचे रोल बनवून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीच्या भरपूर साऱ्या भाज्या घालून असे Veg Roll नक्कीच करून बघा, एकदम मस्त होतात. ही छोटीशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या आणि एकदम कमी वेळेत होणाऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.